दोन हजार चौदाला निवडणूक होती विधानसभेची, म्हणून दोन हजार तेरालाच हाय तसं घर लोकांच्या ताब्यात दिलं. पाहिलंच नाही लोकांना किती समस्या त्या निमित्तानं निर्माण होतील, पाहिलंच नाही. मग त्या पाहिलं नाही तर मग त्या दिल्यानंतर त्यांना असं वाटलं की दोन हजार चौदाला आपल्याला मतदान होईल. पण दोन हजार चौदाला लोकांनी त्यांना पाडलं आणि मला अपक्ष निवडून आणलं. तरी सुद्धा त्यांचे डोळे उघडले नाही की आता पिंपरी चिंचवडकरांना त्यांचा स्वाभिमान ओळखलाय त्यांनी, ओळखलाय त्यांनी स्वाभिमान ओळखलाय, तरी त्यांच्या डोक्यात आलं नाही. आणि दोन हजार एकोणीसला आपल्या मुलाला उभं केलं लोकसभेला. जसं काय पिंपरी चिंचवड शहर म्हणजे आपली घरची प्रॉपर्टीच. आबा, त्यांना वाटलं पिंपरी चिंचवड शहर म्हणजे मी सांगेल तेच करणार. पिंपरी चिंचवडकरांचा स्वाभिमान माझ्या पायावर आहे, पिंपरी चिंचवडकर रोज माझ्या पायावर येऊन पडतात, असा ज्या आविर्भावात होते.